नमस्कार, मी एक अँड्रॉइड मोबाईल आहे. मला आजच मालकानं घरी आणलंय. आता माझं पूजन करायचं सुरू आहे बघा.
ये लवकर.
ओय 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 मालक, रंगपंचमी झाली कवाच, ही बाहेर रंग का लावते मला? ओय, ओय, बास क्या.
हा.
ओ मालक, जरा तरी इज्जत ठेवा, नवीन आहे मी, फडक्यान तरी पुसा.
बरोबर.
ओय, ए, ओय, मालक, ओय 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 ओय.
अभिनंदन भावा, नवीन मोबाईल घेतलास त्याबद्दल.
Thank you.
नमस्कार, मी एक गाणं सादर करत आहे. अभिनंदन अभिनंदन, नवीन मोबाईल घेतल्याबद्दल अभिनंदन. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ऐकूया अभिनंदन अभिनंदन. अभिनंदन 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 अभिनंदन, नवीन मोबाईल घेतल्याबद्दल अभिनंदन अभिनंदन भावा.
बाळा, मोबाईलला कवर घाल की.
हा.
मालक, काय करायला लागला तुम्हाला? मालक, माझ्या बापाचं डबा. मालक मालक मालक, दुसऱ्या मॉडेल जाई.
घातलं बघ.
चार्जिंग कसं करणार?
हा, भारी दिसते मोबाईल आता कवर घातल्यावर.
आता शेप राहशील तू कवर मुळे. ए, चिकना दिसतो का नाही माझा मोबाईल?
कशाचा चिकना हे कना दिसायला लागलो मी.
माझा मोबाईल लय चिकना दिसतो का बाई.
मालक, अहो चार्जिंग सॉकेट मध्ये चुका घालून तिला.
नजर नको लागाय.
मालक मालक मालक, धुळ्याची अलर्जी आहे मला.
ना ना, नवीन मोबाईल घेतला.
भारी गेला का? केवढ्याला घेतलास?
50,000 hard cash.
नाही, 12,000ला घेतलाय, ते पण हप्त्यावर.
12,000? बुरट्या गंडी तुझी 50,000 घेतला म्हणून.
नाही नाही, बरं त्या गपकी. बाबा, मोबाईल घेतलेली जी पार्टी पाहिजे. अरे उठ की, उठ उठ. लागलं नाही नका तुला?
डिस्प्ले मोडला, क्रॅक गेली.
काय बुरट्या, मेलायस तू आता. थांब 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 तू.
भावांनो, जेव्हा मी जास्त रील्स बघणाऱ्या लोकांच्या हातात जातो तेव्हा माझं काय हाल होतं बघा.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
मालक, हा मालक.
ए, काय रे तुझं?
हो मालक, किती वाजले बघा की, 12 वाजले ते, झोपा की आता.
अरे मालक मी आहे का तू आहेस?
मीच की, आपलं तुम्हीच की.
हा, मग बस. I I I ग.
हा, जमलं, मालका झोपाले आता. मालक झोपा. हो मालक, झोपा की आता. मालक, 1 वाजले.
ए चल
मला गाव लाईट तरी बंद करा. आई, चला झोपूया झोपूया मालक.
चल झोपे पटे, माझं काम आहे एक, ये तू.
मालक अहो कसलं गाव आहे?
काम आहे तू यात, माझं काम आहे, ये तू.
मालक कुठं?
अरे संडासला आलाय, चल.
या की जाऊन मग.
अरे तू चल, तू आल्याशिवाय मला संडासला होत नाही.
हा
हा तसंच आहे, एखाद्याला तंबाखूची गोळी लावल्याशिवाय कसं प्रेशर येत नाही ना, तसं मला 4 रील बघितल्याशिवाय प्रेशर येत नाही. चल
बरोबर येतो, पण मालक लवकर आवरा बरं का, वाचलं येतो तुम्ही.
चल चल लवकर ये,
चला चला मालक, लाईट लावा की आज.
लाईट नाही लागत मला, ये.
आहे माझी लाईट आहे म्हणा, टॉर्च लाव. मालक इथनं पुढं मला आत घेऊन जायचं नका, तास घुमेला सरावात.
हा बरं बरं, आता इथनं पुढे अजिबात बघत नाही रील.
काय म्हणताय? बघत नाही बघत नाही, बॅटरीत आपली माझी चार्जिंग उतारलं. मागच्या वेळी पण असं म्हटलं रील बघणार आहे.
बरं बरं, आता तुझ्या देखत का नाही डिलीट करतो इंस्टाग्राम. इकडे फिर
करा लवकर डिलीट. मालक केलं का डिलीट इंस्टाग्राम?
2 मिनिटं, जोडीदारानं कसला रील पाठवलाय बघतो जरा.
काय अजून रील बघताय तुमच्या तर आता मालक, थांबा थांबा मालक.
मुलींकडे मोबाईल असतो तेव्हा त्या काय करतात बघा.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
वाव, किती क्यूट दिसतोय माझा मोबाईल.
कशाचा क्यूट भंगार दिसतोय मी. काय अडकवलं लटकन बिटकन बावल्या फिवल्या.
गपनालय का बाहुल्या नाही, स्माइली म्हणतात त्याला. आजकालची फॅशन आहे ती.
कशाची फॅशन? 50,000 रुपये किंमत आहे माझी, पण हे असले काय बी अडकवल्यामुळे 5,000 रुपये वाटतोय मी.
गप बाळा, उलट छान दिसतोयस तू.
ओ दादा कसा दिसतोय मी?
जत्रत ना आणल्यागत वाटतीस बघ.
बघितलं, ही काढून टाकणार आहे मी.
गप नालाय का, काढलंस तर बघ, स्विच ऑफ करून कपाटात ठेवीन तुला.
हो नाही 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 काढत नाही काढत.
हा
हळद पिवळी पोर कवळी.
अय्या, माझ्या जानूचा फोन आलाय. तरी नशीब मी अननोन नंबर म्हणून सेव्ह केलाय, कुणाला कळणारच नाही. हॅलो, बोल ना जानू.
हॅलो, काय करतेस?
काय नाही, आता जेवणार बघ.
ऐक की, I love you.
Sheetal,
आई ग, पप्पा आले वाटतं, आवाज कमी करते.
काय झालं ग?
काही नाही, पप्पा आले.
कुणाशी बोलतेस ग?
पप्पा, मैत्रिणीचा फोन आहे.
बर बर.
हा बोल आता.
गेला का तुझा बाप?
हो गेले, बोल.
तुझा बाप बी एकदम मूर्ख आहे बरं का.
काय तुझ्या तर आता
पप्पा,
आईच्या गावात बाला वाटतं तिचा.
अरे उंडगीच्या, तू मला मूर्ख म्हणलास?
अहो मी नाही बोललो, फोन मधनं पड्याला माणूस बोलला.
तो बोलला ती बोलला, तू का बोललास?
अहो फोन आहे, मी पड्याला माणूस बोलाल तीच बोलतो मी.
पण तू म्हणलासच का?
आता काय बोलायचं, एक काम करा, ते दगड घ्या आणि घाला माझ्या डोक्यात.
थांब,
अरे खरंच घेतला बाबा.
मोबाईलची काळजी न घेणारे लोक.
सरळ धर बर का.
हा, आईला कोणाचा फोन आलाय?
ए कट कर फोन आणि सायलेंट कर मोबाईल, नाही तर पाडशील मला. आणि शिडी धर.
हा हा, आईला सायलेंट करतो.
अरे सुकायच्या तिकडे कुठे गेलायस? इकडे आणि शिडी धर इकडे.
बर बर आलो.
झालं बाबा एकदाच काम. चल, काम झालं ते एक बरं झालं. लय डोक्याला कटकट लावलेलं त्यानं बघ.
अरे माझा मोबाईल
कुठे वेळास?
तिथंच विसरला असणार आहे बहुतेक, चल बघून येऊया.
चल. अरे बुलट्या, कुठे ठेवलायस मोबाईल?
अहो इथंच बसवलेला त्याला, पण आता कुठं घावना झालाय की.
बघ जरा सरळ कुठे ठेवलायस ती.
हॅलो, हा बोल की. हा हा.
ओ दादा, अहो एक फोन लावताय काय? अहो माझा फोन इथं हरवलाय कुठं तरी, आता घावना पण झालाय कुठं, जरा हुडकाय पाहिजे.
नाही हो, माझा बॅलन्स सप्लाय.
मालक हाय की बॅलन्स, कालच मारलाय, एवढ्या विसरला सवी.
हाय हाय बॅलन्स.
हा
वय झाले त्यामुळे विसरते ती.
हा, माझा नंबर सेव्ह असेलच की.
होय होय, असेल असेल.
आईला काय नाव सेव्ह केलंय?
आईला काय तर गडबडीत केलेलं.
हा,
ट्रिंग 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 ट्रिंग.
रिंग तर होते की.
अहो फोन सायलेंट केलेला मी.
कुठे ठेवलेला फोन?
इथंच कुठं तरी असणार आहे.
ट्रिंग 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 ट्रिंग.
हाय हाय फोन हाय. अरे माझ्या सोन्या, इथं आहेस वे तू? थांब तुला सायलेंट वरनं काढतो. अरे रडाय काय झालं?
एवढ्या वर पडलोय, कुळकुळा झाला बघ, त्यात सायलेंट करून ठेवलाय, तोंडात ना आवाज पण निघाना माझ्या.
पण बरं झालं तुला कोणी नेला नाही, नाहीतर त्यानं तुला नेला असता आणि तुझ्यातलं सिम कार्ड बदललं असतं, मग तुम्हाला काय गावला बी नसतास.
बरं झालं असतं गुजर गेला असतं तर निदान काळजी करणारा मालक तरी भेटला असता.
हा
काय नाही,
अरे पण तुझ्या आवाजाला काय झालं? स्पीकर गेला काय?
आता एवढ्यावर तोंडा पडल्यावर काय होईल?
आईला मागच्याच महिन्यात तुझा लगा स्पीकर बदललेला, पाणी गेलेलं म्हणून, तवर आता ही लय मेंटेनन्स आहे राव तुझा.
स्वतःला मोबाईल हाताळता येत नाही, कसा बी हाताळतायचा आणि माझ्या नावानेच बोंबला.
आता एक काम करतो, स्पीकर बदलण्यापेक्षा तुलाच इकून नवीन मोबाईल घेतो.
ऐका ऐका, तेवढंच राहिलंय. स्वतःला मोबाईल सांभाळायची अक्कल नाही मला शिका.
अरे नालायका, लय बोलू नको, तुझ्यामुळे कान दुखायला लागलेत माझं.
मी नवीन होतो तेव्हा मला कसलं सांभाळत होता माणूस, ह्यो चकचकीत ठेवत होता, आणि आता बघा मला कसं बी मारायला लागलाय.
आईला तुझा आवाज खट्ट झाला की दोन कानपडी मारलेला का तुझा स्पीकर एक नंबर झाला. तुला ऐकायचा कॅन्सल.
काय खरंच होई?
होय. आता एक काम करतो, ह्या खुशीत एक गाणं लावतो.
देवा भक्तीस तो माझ्याकडे,
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
देवा भक्तीस तो
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मोबाईलची बॅटरी लो होते तेव्हा.
अरे काय झालंय?
मालक, बॅटरी लो झाले माझी, चार्जिंग सप्लाय चार्जिंगला लावा.
काय का एकदा चार्जिंग फुल केल्यावर तासभर बी काम करायला नको आणि बॅटरी उतरते होय तुझी.
तुम्हीच मला रातभर चार्जिंग लावून ठेवताय सा, त्यामुळे बॅटरीचा प्रॉब्लेम सुरू झालाय माझ्या.
बर बर, लय शहाणा होऊ नकोस, चल.
चार्जिंग लावा. अरे तिथं कुठे आहे? तिथं खाली आहे चार्जिंग.
हा सॉरी सॉरी सॉरी. आईला 9% चार्जिंग झालाय, आता पिक्चर बघतो.
काय पिक्चर?
ए काय झालंय, हँग झालास का काय?
अहो ढेगभर ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवलंय ती सामा काय होईल?
आयला ह्यो मोबाईल भंगार झालाय वाटतं. ए काय झालंय?
आम्ही नवीन होतो तेव्हा आमची काळजी गेली, पूजा बिजा केली, पूजून ठेवला आम्हाला, आणि आता आम्ही जुनं झाल्यावर कसं बी फेकून देते ती.
तुला काय नुसता बेडवर फेकलाय काय जमिनीवर फेकलाय वी? ये इकडं. आयला लय दिवस झालं क्रोम ब्राउझर उघडलेला नाही, जरा उघडून बघतो.
काय क्रोम?
ए काय झालं? आयला क्रोम ब्राउझरचं नाव काढल्यावर लगेच हँग झालं 12 बोड्याचं. उद्याच्यालाच बॅटरी बदलतो. चल.
मोबाईलला पासवर्ड असतो तेव्हा.
माझ्या जानूला फोन लावते.
ट्रिंग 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 ट्रिंग.
आले आले आलेच मी, तोर तू बस इथं.
आईच्या गावात सगळी मला गादी का फेकून देते काय माहित.
ए इकडे ये, उठ उठ की. माझी पोरगी कुणावर बोलती सारखी फोनवर, सांग की.
तसं मी सांगू शकत नाही, मला परवानगी नाही.
अरे सांग नाही तुला शपथ आहे बघ.
अहो मला परवानगी नाही, पासवर्ड टाकल्याशिवाय मी खाजगी माहिती कोणाला दाखवत नाही.
पासवर्ड काय आहे सांग.
नाही सांगता येत मला.
थांब मी टाकते. 1 2 3 4.
चूक.
4 3 2 1.
चूक.
12 12.
चूक. आता 3 वेळा चुकीचा पासवर्ड टाकलाय. जावा आता मी झोपतो, 10 मिनिटांनी या.
अरे उठ की, अरे उठ की.
काय झालं बाई?
काय नाही काय नाही, अगं तुझा फोन पडलाय, घे तेवढा.
हा घेते. तरी बरं मी स्ट्रॉंग पासवर्ड ठेवलाय.
गुगल मॅपवर आपण लोकेशन बघतो तेव्हा.
मालक कसला विचार करताय?
अरे इथनं पुढं जायचं कुठं, कुठं जायचं तीच कळणं झाले. काय करावं आता? हा लोकेशन लावतो. हा आता लोकेशन सेट झाले, मला बरोबर रस्ता सांगायचाच.
मालक मी आहे की, तुम्ही काळजी करू नका, बरोबर नेतो तुम्हाला.
बरं बस गाडीवर.
आता डावीकडे वळा. टुडुंग टुडुंग. फुकणीच्या रस्ता चुकला, डावीकडे इकडं असतंय.
सॉरी Sorry sorry.
टुडुंग, बरोबर आहे, कंटिन्यू स्ट्रेट. उजवीकडे वळा, बरोबर आहे, जाऊ दे जाऊ दे. आता यू टर्न मारा, डावीकडे वळा, यू टर्न. टुडुन, तुमच्या ठिकाणावर तुम्ही पोचलेला आहे.
उतर खाली.
टुडुंग.
ना आलाय का तुला मसवडला नाही म्हणलेलं आणि तू मला मसन वाट्यात घेऊन आलाशी तुझ्या आईला.
शिवी द्यायची नाही, मी तुम्हाला बरोबर ठिकाणी घेऊन आलोय.
हा ती कसं काय?
मोबाईलच्या अति वापरामुळे तुमचा बीपी व्हायरल झालाय, बीपी वाढलाय, शुगर वाढल्या आणि तुम्ही 15-16 तास एका जागेवर बसून असताय, त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढलाय.
हा
तुम्ही 2च मिनिटात अटॅक येऊन मरणार आहे.
काय?
होय, माणसं मेल्यावर तुम्हाला इकडे घेऊन येणार, ते आधी मीच घेऊन आलोय. <laughs> माझ्या नादाला लागून मेलं बिचारे. चला दुसरा मालक हुडकूया. टुडून टुडून. भावानो, माझा मालक जेव्हा आळशी आणि झोपाळ असतो तेव्हा माझं काय हाल होतंय बघा. मालक झोपा घ्या आता.
ए ग बस, मला झोप आलेलं नाही.
अहो पेंगताय झोपा.
ए ग,
आईला मालक पाडा ना म्हणजे बरं मला.
आईच्या गावात नाक फुटलं
तरी सांगत होतो मालक पाडचीला मला. आई आई
कपाळाला पण टन्न आला. हा बरं ती जाऊ दे इकडे. उद्या सकाळी मला 5ला उठायचं आहे. सकाळी नोकरीचा इंटरव्ह्यू आहे माझा. 5चा गजर लावतो, देणार उठव मला.
लावा की मालक, माझं काय टेन्शन घेऊ नका, मी उठवते, तुम्ही उठा माहिती झालं.
हा बरं बरं ठीक आहे, उठतो मी. एक काम करतो, 5-5 मिनिटाच्या अंतरानं गजर लावतो. म्हणजे कसं 5चा, 5 वाजून 5 मिनिटाचा, 5 वाजून 10 मिनिटाचा, 5:15चा, 5:20चा, 5:25चा. Okay, good night.
हा 5:30 बी लावा. हा
Okay, good night.
Good night.
पहाटे 5 वाजता.
आईला 5 वाजले, मालकाला उठवलं पाहिजे. ट्रिंग ट्रिंग, मालक 5 वाजले, उठा मालक. ट्रिंग.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी।
आईला मालकाने एका ठोक्यात 5चा गजर बंद केला. असू दे बेट्या, माझ्याकडे अजून 5-5 मिनिटाचा गजर आहे ती, जरा थांब. 5-5 झाले, मालकाला उठवाय पाहिजे. ट्रिंग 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 ट्रिंग, मालक 5-5 झाले, उठा मालक. ट्रिंग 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 ट्रिंग. आईला दुसरा गजर पण बंद केला. ट्रिंग ट्रिंग, मालक 5:10 झाले. 5:15. ट्रिंग ट्रिंग, 5:20, मालक 5:25 झाले. ट्रिंग ट्रिंग, शेवटचा गजर आहे, मालकाला उठवलं पाहिजे. मालक 5:30 वाजले. ट्रिंग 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 ट्रिंग.
मर गया वो जवां, अब सुनो दास्तां।
हो, आईच्या गावात 9:30 वाजले. मला 5ला उठून 8ला इंटरव्ह्यूला जायचं होतं. ए नालायक, उठ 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 सकाळीच्या.
काय झालं मालक?
मला का उठवलं नाही 5 वाजता?
मालक तुम्हाला 5 वाजल्यापासून उठवत होतो, तुम्ही मला मारून गजर बंद करून झोपिलं.
अरे बुरट्या, मला 5ला उठून 8ला इंटरव्ह्यूला जायचं होतं. मला उठवलं नसेल तुझ्या त्रास.
मित्रांनो, मी एक मोबाईल आहे. मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवर काही पण दाखवेन, पण त्याचा वापर कसा करायचा हे शेवटी तुमच्या हातात आहे. टिडिंग.
हा, कसला मेसेज आला?
अभिनंदन, तुम्ही 1 कोटी रुपयाची लॉटरी जिंकलेला आहात.
काय खरंच मी?
होय, तुम्ही ठरलाय लकी विनर. आता तुम्ही तुमच्या बँकेची माहिती आणि इतर सर्व माहिती खाली दिलेल्या नंबरवर पाठवा.
आत्ता पाठवतो. पाठवली. आता हा, काय घ्या?
आता घ्या. OTP आलाय तो घ्या आणि त्या लिंकवर जाऊन तिथं OTP टाका. 1 कोटी रुपये लवकरच तुमच्या खात्यावर जमा होतील.
लगेच टाकतो. 137233 टाकला OTP. आता मी करोडपती होणार. कसला मेसेज आला? झालं काय पैसे जमा?
तुमच्या खात्यावर पुढचा आहे का?
1 कोटी जमा झालं.
पुढचा आहे. तुमच्या खात्यावर असलेले 1.5 लाख रुपये कट झालेले आहेत. आता तुमच्या खात्यावर एक पैसा पण शिल्लक नाही. बॅलन्स 0 रुपये.
बरबाद झालो. आईच्या गावात सगळ्या मोबाईल मुळे झालं या.
मी काय केलं?
सुक्काच्या तूच लिंक पाठवलीस कसली?
मी कसली पण लिंक पाठवल, हावऱ्या त्यावर टच करून OTP टाकाय कोणी सांगितला?
नालाय का, तुला सुट्टी नाही आता, तुला पूर्णच टाकतो.
काय केलं?
थांब तू, थांब थांब, तुला चकनाचूर करणार आहे तुझा. थांब थांब थांब.
आपल्यासाठी मोबाईल चांगला की वाईट हे आपण त्याचा वापर कसा करतो यावर अवलंबून आहे. मोबाईलचा वापर करून आपण उत्कृष्टही होऊ शकतो किंवा पूर्ण नष्टही होऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.